नमस्कार. आज आपण एका मोठ्या फसवणुकीबद्दल बोलणार आहोत. Kolhapur आत घडलेली घटना आहे ही.
हो, खूपच धक्कादायक प्रकरण आहे.
एका 75 वर्षांच्या रिटायर्ड अधिकाऱ्याची तब्बल 8 कोटी रुपयांची ऑनलाईन फसवणूक झाली आहे.
8 कोटी! खूप मोठी रक्कम आहे ही.
हो ना? ही माहिती अगदी ताज्या बातमीवर आधारित आहे. आणि आजच्या चर्चेतून आपल्याला हे बघायचं आहे की म्हणजे हे सगळं कसं घडलं.
नक्की काय युक्त्या वापरल्या गेल्या?
बरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं, यातून आपल्याला काय शिकायला मिळतंय. चला तर मग सुरुवात करूया. ही फसवणूक नक्की सुरू कशी झाली? तर पीडित व्यक्ती आहेत दत्तात्रय पाडेकर, वय 75, ते रिलायन्समधून रिटायर्ड अधिकारी आहेत.
अच्छा.
त्यांना 24 मेला एक फोन आला आणि फोन करणाऱ्याने स्वतःला डेटा प्रोटेक्शन बोर्ड ऑफ इंडियाचा अधिकारी म्हणून सांगितलं.
इथेच पहिली मेख आहे. म्हणजे फसवणुकीची सुरुवातच एका अधिकृत नावाचा वापर करून केली गेली.
हां.
आणि भीती दाखवून श्री पाडेकर यांना सांगितलं गेलं की त्यांच्या आधार कार्डचा गैरवापर झालाय.
अरे बापरे.
आणि त्यांचं नाव एका गंभीर गुन्ह्यात गोवलं गेलंय असंही सांगितलं. गंमत म्हणजे अशी कोणतीही सरकारी संस्था Data Protection Board of India नावाची खरं तर अस्तित्वातच नाहीये.
काय सांगताय? म्हणजे अस्तित्वात नसलेल्या संस्थेचं नाव वापरलं?
हो, पण या नावाने एक अधिकृत असल्याचा आभास तयार केला गेला. लोकांना काय बऱ्याचदा सरकारी संस्थांची नावं, कार्यपद्धती नीट माहीत नसते ना?
बरोबर. त्याचाच फायदा घेतला जातो.
अगदी.
म्हणजे सुरुवातीलाच भीती घातली. मग पुढे काय झालं? म्हणजे हा दबाव कसा वाढवला त्यांनी?
त्यांना घाबरवण्यासाठी बनावट कागदपत्रांचा वापर केला गेला.
अच्छा, कशाची कागदपत्र?
ईडी म्हणजे अंमलबजावणी संचालनालय आणि SEBI म्हणजे Securities and Exchange Board of India.
महत्वाच्या संस्था आहेत ह्या दोन्ही.
हो, आणि एवढंच नाही तर कोर्टाची सुद्धा बनावट कागदपत्र पाठवली, ती पण व्हॉट्सॲपवर.
हो, आणि वर धमकी दिली की डिजिटल अटक करू. PFI सारख्या संघटनेला पैसे पाठवल्याचा गंभीर आरोपही ठेवला.
बापरे, डिजिटल अटक हे काय नवीन आहे?
तेच तर. आणि हे सगळं खरं वाटावं म्हणून तपास अधिकारी म्हणून विश्वास नांगरे पाटील यांचं नाव घेतलं.
अच्छा, म्हणजे एका मोठ्या पोलीस अधिकाऱ्याचं नाव वापरून विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला. ही पद्धत म्हणजे काय म्हणतात त्याला, मोडस ऑपरेंडी, खूप विचारपूर्वक तयार केलेली दिसते. भीती, तातडीची भावना निर्माण करणे म्हणजे अर्जन्सी.
आणि मोठ्या नावांचा वापर.
बरोबर. या तीन गोष्टी वापरून मानसिक दबाव आणला गेला आणि व्हॉट्सॲपसारखं रोजच्या वापरातलं माध्यम वापरलं जेणेकरून ते खरं वाटावं. ही डिजिटल अटकसारखी जी संकल्पना आहे ना, ती पूर्णपणे काल्पनिक आहे.
पण ती वापरून पीडित व्यक्तीला इतकं गोंधळून टाकलं जातं की ते विचारच करू शकत नाहीत.
खरंय. आणि त्यात बनावट डॉक्युमेंट्स पण.
हो ना, आजकाल बनावट ओळखपत्र किंवा कागदपत्र बनवणं खूप सोपं झालंय. त्यामुळे हा सगळा बनाव अधिक खरा वाटतो.
आणि या सगळ्या दबावामुळे काय झालं मग? म्हणजे किती नुकसान झालं त्यांचं?
परिणाम खूपच मोठा होता. श्री पाडेकर यांना त्यांचे शेअर्स विकायला लावले आणि बँकेतले पैसे काढायला लावले.
अरे देवा!
त्यांनी जवळपास 7 कोटी 86 लाख रुपये.
7 कोटी 86 लाख रुपये?
हो, एवढी मोठी रक्कम फसवणूक करणाऱ्यांनी दिलेल्या 14 वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये ट्रान्स्फर करायला लावली.
14 खाती?
हां, आणि त्यांना असं सांगितलं होतं की 24 जूनला तुमचे पैसे परत मिळतील. पण जेव्हा पैसे आले नाहीत तेव्हा त्यांना कळलं की आपली फसवणूक झालीय. मग त्यांनी तक्रार केली.
हो, त्यानंतर त्यांनी Kolhapur च्या जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली.
आता पोलीस तपास करत असतील.
हो, Kolhapur पोलीस आणि सायबर सेल आता या प्रकरणाचा कसून तपास करत आहेत. पोलीस अधीक्षक संजीव कुमार झाडे आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक निकेश कातमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली टीम्स काम करतायत. अच्छा.
श्री पाडेकर यांचे कुटुंबीय जे परदेशात आहेत ते सुद्धा पोलिसांना मदत करत आहेत. पण अर्थात इतक्या वेगवेगळ्या खात्यांमध्ये गेलेले पैसे परत मिळवणं हे एक मोठं आव्हान असतं.
खरंच खूपच धक्कादायक आहे हे सगळं. या पूर्ण प्रकरणातनं म्हणजे आपण काय महत्वाचे धडे घेऊ शकतो असं वाटतं?
यातून काही गोष्टी अगदी स्पष्ट होतात बघा. एक म्हणजे कोणतीही सरकारी एजन्सी म्हणजे पोलीस किंवा तपास यंत्रणा व्हॉट्सॲपवर नोटीस किंवा असली कागदपत्र पाठवत नाही.
बरोबर, हे खूप महत्वाचं आहे.
दुसरं, ही डिजिटल अटक वगैरे गोष्ट पूर्णपणे बोगस आहे. अशा धमक्यांना घाबरून पैसे अजिबात पाठवू नयेत.
अजिबात नाही.
तिसरं, जर कोणताही कॉल किंवा मेसेज संशयास्पद वाटला तर घाबरू नका. थेट पोलीस किंवा तुमच्या बँकेशी संपर्क साधा आणि खात्री करून घ्या.
हो, पडताळणी खूप गरजेची आहे.
आणि चौथं म्हणजे आपल्या घरातल्या लोकांना, विशेषतः वडीलधाऱ्या मंडळींना अशा फ्रॉड्सबद्दल सावध करणं, त्यांना माहिती देणं हे खूप गरजेचं आहे. अगदी बरोबर. हे सगळे मुद्दे खूप महत्वाचे आहेत, पण याच्याही पलीकडे जाऊन एक विचार येतो मनात.
काय?
ज्या प्रकारे ही बनावट कागदपत्र बनवली जातात, मोठ्या लोकांची नावं वापरली जातात आणि लोकांवर असा मानसिक दबाव टाकला जातो, ते पाहता फक्त धोक्याची चिन्ह म्हणजे रेड फ्लॅग्स माहीत असणं पुरेसं आहे का?
अच्छा, म्हणजे?
म्हणजे याही पुढे जाऊन अशा मानसिक दबावाला तोंड देण्यासाठी प्रत्येकाने स्वतःची एक, काय म्हणू, अंतर्गत धोक्याची सूचना प्रणाली, इंटरनल अलार्म सिस्टम विकसित करायला हवी का?
हा, इंटरेस्टिंग पॉइंट.
म्हणजे काहीतरी चुकीचं घडतंय हे आतून ओळखण्याची क्षमता आणि त्यावर लगेच योग्य प्रतिक्रिया देण्याची क्षमता ही कशी वाढवता येईल यावर खरंच विचार करायला हवा असं वाटतं.